आजी म्हणा, हाडलू काय येताना ता व्हरतलू काय जाताना, सगळा माझा माझा करून होणार नाही. माझा माझा शेवटी सगळा यमाचा खाजा. माणसाचा कसा माहिता, वगीत माझा माझा करून लागी करता आणि जा असा त्याची मजा घेऊची इसरान जाता. वगीत लागी करून ठेवला म्हणा होणार नाही, त्याचो वापर करू होयो, नाही तर मग त्याका वाई लागान जाता. वगी खळवटून लोकांका लुबाडून लागी केला म्हणान जाणार नाही, साठो करून ठेवलो म्हणान जाणार नाही. गोष्टी असत त्याचो वापर करू होयो, त्याची मजा घेणं ह्या खूप गरजेचा असा. माणसांना झाडापेडात रमाचा, मुक्या जनावरांका जीव लावचो, कारण आपण ताका जीव लावलो ना ती त्या दुपटीन आपण्यावर प्रेम करतात. निसर्गान आपणाक भरपूर दिला, त्याच्यात जो रमलो तोच खरा आयुष्य जगलो आणि आयुष्याक समजलो. बाकी सगळा जग भुलावना, ह्या जग भुलावण्याक बाल माणूस भुलता आणि मगे फसता. माझा असा कित्याक झाला, माझ्यासोबतच असा कित्याक होता, माझ्यासोबतच असे कित्याक वागतात, माका ह्या पण होया माका ता पण होया, असा करण्यातच आपला आयुष्य जगाचा रवान जाता. आणि ह्या जेव्हा आपल्या लक्षात येता तेव्हा आपल्या हातात कांयच रावलेला नसता. त्याचा ह्या चुकला, तो असो कित्याक वागलो, त्याचा ह्या असा चुकता असा, ह्या विचार करण्यात आपला वेळ निघान जाता. पण आपण हा विचार कित्याक करू होय सांगा, सोडून दिया, ज्याचो तो तो विचार करीत. तुम्ही तुमचा बघा, स्वतःक समजा, स्वतःशी बोला, जमला तर स्वतःक बदला, चांगलो बदल घडवा स्वतःत. आपल्यात एक लहान पोर असा, तेका सतत जिवंत ठेवा. त्याचा चुकता, तो असो कसो वागाक शकता, तो माझ्याशी असो काय वागलो, ह्याचा विचार करू नका, ह्याच्यात जास्त अडका नका, कारण तो त्याच्या कर्माचो. तुम्ही तेका समजूक जातल्या तो तुमचा ऐकाचो नाही. सोडून दिया. जमला तर स्वतःशी बोला, स्वतःक समजा, स्वतःत चांगले बदल घडवा आणि तुमच्यात एक लहान पोर असा तेका मात्र कायम जपा. दुसऱ्याक आपण बदलू शकलो नाही, आपण स्वतःक बदलूक शकतो. सात जन्म कोणी बघले सांगा, जा आता गावला तितक्याच आपला असा. मातीसून येतलू आणि मातयेतच जातलो, म्हणून मातीशी परकेपणा करू नका, मातीशी बेईमानी करू नका. खरा असा, पैसेवाल्यांका सोना नाण्यावाल्यांका लोका मान दितत, पण तितक्यात चांगल्या स्वभावाच्या हसऱ्या बोलक्या माणसांका लोका हृदयात जपतत, ह्या मात्र तितक्याच खरा. जग बदलता, माणसा बदलतात, सगळा वेगळाच बदलता, पण आजयेचे जे काही गोष्टी असत ना, जे ती सांगत दिली असत, ते मात्र नाही बदलाक असत, ते अजून तसेच असत आणि लोकांका तेच भावतत असत. एक मात्र हा, जुन्या लोकांचा किती मस्त होता ना, ना मोबाईल ना टी व्ही ना कसला टाइम टेबल, खराखुरा रिअल आणि रॉयल आयुष्य त्यांच्यानी जगल्यानी. आणि आता उरली हा ती नुसती धावपळ आणि तडजोड, ह्याच्यातच आमचं आयुष्य संपदिला. खंत एकच वाटता, आजयेचे फक्त गजाली रवले. आजयेन सांगलेले ते आपुलकीचे, मायेचे आणि खरोखर आपल्या जीवनात उपयोगी येत असे गोष्टी रवले, पण त्या गोष्टीतली जी माणसं होती ना ती मात्र आता रवली नाही, सगळाच बदलला. असेच आजयेचे, आजांचे, जनावरांचे, झाडापेडांचे, गावचे, गावपणाचे गोष्टी ऐकायचे असतील तर मालवणी स्वॅग अस्सल मालवणी गजालीसाठी सबस्क्राईब नक्की करा आणि लाईक, शेअर, कमेंट इसरा नको.
कारण ता केलात तरच आमका व्हिडिओ करूक अजून उमेद येतली. नक्की करा.